अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार श्री किसन कथोरे साहेब यांचा एकोणीस सप्टेंबर रोजी वाढदिवस. वाढदिवसाला येताना कोणीही कोणत्याही प्रकारची भेटवस्तू आणू नका, आमदार किसन कथोरे. Breaking News मराठीतर्फे कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी खरं म्हणजे माझ्या जनतेचं मनापासून आभार मानतो. माझा वाढदिवस हे एक सामाजिक बांधिलकी घेऊन सर्वजण साजरा करतात. केवळ एकोणीस सप्टेंबर नाही तर जवळजवळ आठ दहा दिवस सतत प्रत्येक भागाभागामध्ये हा कार्यक्रम केला जातो. ती सामाजिक दृष्टिकोन ठेवून काही कार्यक्रम करतात. समाजाला उपयोगी पडणाऱ्या काही नवीन नवीन निर्णय हे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतले जातात. मी माझ्या कार्यकर्त्यांना नेहमी आवाहन करत असतो की माझ्या वाढदिवसाला येताना कुठल्याही प्रकारचं फुलं, हार, शाली, कुठल्याही प्रकारचं काही लवाजमा नको. प्रत्येकाने यावं, भेटावं आणि मला आशीर्वाद द्यावं. या आशीर्वादाचीच शिदोरी खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यामध्ये जमलेली आहे आणि मनापासून माझ्या कार्यकर्त्यांचं, जनतेचं जे प्रेम आहे, अलोट गर्दी होते, शिस्तीत येतात, शिस्तीत जातात. कोणालाही कधीही असं सांगावं लागलं नाही की आपण अडचणीमध्ये यात, जरा शांततेने चाला. प्रत्येक जण आपापल्या परीने मनापासून प्रेम करण्यासाठी येतात आणि त्यामुळं तो वाढदिवस एक वेगळ्या प्रकारचा वाढदिवस होतो. प्रत्येकाच्या मनात भावना आहेत की आमच्या साहेबांचं त्या दिवशी जाऊन भेट घेतली पाहिजे. दोन तीन दिवस सतत कार्यकर्ते राबतात आणि त्याचा एक वेगळा चित्र तयार होतंय. माझी त्या सर्व जनतेला पण माझी विनंती आहे की आपण येताना काहीही आणू नये, मला फक्त आशीर्वाद घेऊन या, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा किसन कथोरे.